नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काही वेळेस आपण खूप कष्ट मेहनत करतो आणि तरी देखील आपल्याला काही यश मिळत नाही. आपण जो काही व्यवसाय करत आहोत किंवा नोकरी करत आहोत त्यामध्ये म्हणावं तसं यश आपल्याला मिळत नाही. आपण काही काम करत असे करत असतो त्यामध्ये किती मेहनत केली केली तरी आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही, नोकरीत बढती मिळत नाही. आपण जो काही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असतो त्यात खूप मेहनत करतो, सर्वच जण मेहनत करतात, कष्ट करतात, पण काही लोकांना काही वेळेस मेहनतीचं फळ मिळत नाही, त्यांना यश मिळत नाही. घरामध्ये किती पैसा आला तरी तो टिकून राहत नाही. कायमच पैसा आला तरी पण कायमच नेहमीच पैशांची टंचाई निर्माण होत असते किंवा घरात आलेला पैसा हा या ह्या ना त्या कारणांमुळे काही ना काही कारणांमुळे पैसा खर्च होतच असतो, बचत होत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही. कितीही आपण ठरवलं तरी पण पैसा आपण बचत करून ठेवू शकत नाही. काही ना काही कारणांमुळे आपले घरातले खर्च वाढतच जातात. त्यामुळे आपल्या घरामध्ये मग सतत पैसा नसेल तर वादविवाद तर नक्की होतातच, भांडणं पण होतात पैशांमुळे. जर पैसा घरात कमी पडत असेल तर मग घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतात, भांडणं होतात, त्यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते. तर या अशांततेमुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती जास्त प्रमाणात मग वाढत जाते. ज्या घरात मग वाद वादविवाद होत राहतात त्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते. म्हणूनच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत की जो उपाय केल्यामुळे या सर्व समस्या निघून जातील, घरामध्ये पैसा टिकून राहील, घरामध्ये अशांतता आहे ती दूर होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, लक्ष्मी देवीचा वास राहील आणि सकारात्मक शक्तींचा प्रवेश घरामध्ये होईल. या पैशांच्या समस्येवर मात करण्यासाठी आपण आज एक घरगुती आणि एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय कसा करावा, कधी करावा, कोणत्या ठिकाणी करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला जाणून घेऊया माहिती. तांदळाचा तांदूळ असतात त्याचा थेट संबंध हा चंद्रग्रहाशी असतो, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर आणि मनावर होत असतो. मन शांत करत असतो, त्यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते असते. शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण ज्या डब्यामध्ये तांदूळाचा साठा करत असतो, ज्या डब्यात आपण तांदूळ ठेवतो त्या तांदूळाच्या डब्यामध्ये आपल्याला खडी साखर ठेवायची आहे.
ही खडीसाखर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवा किंवा एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये पण थोडीशी खडीसाखर ठेवू शकता. खडीसाखर ही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह हा घरातील वैभवाशी संबंधित असतो. म्हणून जर तांदूळाच्या डब्यामध्ये आपण एखाद्या पिशवीत किंवा चांदीच्या वाटीत थोडीशी खडीसाखर ठेवली तर त्यामुळे शुक्र ग्रहाचा प्रभाव आपल्या घरावर पडतो आणि याचमुळे आपल्या घरामध्ये वैभव येतं. आपल्याला योग्य निर्णय घेण्याची आपली क्षमता वाढते. आपलं मन शांत राहतं. मन शांत राहिल्यामुळे आपण योग्य निर्णय घेण्यास मदत मिळते आपल्याला. आपण मन शांत असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये घेतलेला योग्य निर्णय यामुळे त्याचा योग्य मोबदला आपल्याला मिळतो आणि घरात पैशांची बरकत राहते. पैशांची बरकत राहिली तर घरात वादविवाद होतच नाही, पती पत्नीमध्ये भांडण होत नाही, कारण घरात भरपूर पैसा येऊ लागतो. घरात शांतता निर्माण होते आणि घरामध्ये पण पैसा टिकून राहतो. तर असा हा छोटासा आणि घरगुती उपाय आहे, तुम्ही देखील नक्की करून बघा. याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसून येईल. कधीही तुम्हाला पैशांची टंचाई भासणार नाही आणि केलेल्या कामामध्ये यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ.